नमस्ते. मैत्रीबोधच्या परिवर्तनाच्या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत सुंदरता म्हणजे काय? खरोखर आपण सुंदर कोणाला म्हणावे की हा व्यक्ती सुंदर आहे किंवा मी सुंदर आहे, आपण कधी असं म्हणावं? असं म्हणतात, सुंदरता ही लोकांच्या डोळ्यात आहे. जे बघणारे आहे त्यांच्या डोळ्यात सुंदरता आहे. पण खरोखर जर आपण पाहिलं, सुंदर कोण, काय ती सुंदरता आहे? सगळ्यात महत्त्वाचं जे तुम्हाला आज शिकायचं आहे ते हे की आपल्या आंतरिक विश्वात ही सुंदरता आपण स्वतः पाहावी. दुसऱ्यांवरती आधारित ही सुंदरता नसावी. काही लोक आपल्याला म्हणू शकतील की तुम्ही सुंदर आहात, काही म्हणतील तुम्ही सुंदर नाहीत म्हणून. पण जेव्हा तुम्ही पाहाल स्वतःच्या आतमध्ये की मी सुंदर आहे, मग दुसऱ्या कोणाचीच गरज नाही आपल्याला हे सांगण्यासाठी की तुम्ही सुंदर आहात म्हणून. तर सुरुवात आपण आपल्यापासूनच करावी, स्वतःच्या ह्या अवस्थेपासून की मी सुंदर आहे. समजा कल्पना करा की तुम्ही कुठेतरी चालला आहात मित्राला भेटण्यासाठी, त्याचा आज वाढदिवस आहे किंवा कुठे काही फंक्शन आहे आणि तुम्हाला त्याला एक गिफ्ट द्यायचं आहे तुमच्या मित्राला, आणि तुम्ही एका फुलांच्या दुकानात जाता आणि तुम्हाला खूप अनेक फुलांमधून एक विशेष फूल तुम्हाला निवडायचं आहे, जे तुम्हाला असं वाटतं की आकर्षक आहे, मोहक आहे, सुवासिक आहे. मी हे फूल विकत घेऊन माझ्या मित्राला आज मी गिफ्ट देईन. पण असं करताना तुम्ही काय करत आहात की तुम्हाला बेस्ट, सगळ्यात श्रेष्ठ, सगळ्यात चांगलं कोणतं फूल आहे ते निवड करताना तुम्ही हा विचार करता का की हे सुंदर झालं कसं? रोज तो दुकानदार जो आहे त्याला कलर लावतो का, की परफ्यूम लावतो का, की ज्या बागेतून ते फूल आलं तो माळी रोज काहीतरी वेगळं करतोय, त्या फुलावरती नवीन नवीन रंग लावतोय, असं वाटतं का तुम्हाला? तर नाही. फूल हे सुंदर कधी होतं? जेव्हा त्याला पर्याप्त पोषण मिळतं, त्याची देखरेख केली जाते, तेव्हा आतमधूनच ते फूल सुंदर होत राहतं. तसंच तुमच्या आतमध्ये सुद्धा ही सुंदरता आतमध्ये आहे, तुमच्या आंतरिक विश्वात आहे.
आपण काय करतो बहुतेक वेळा, किंवा सगळेच असंच करतो की सुंदर म्हणजे काय, की काहीतरी सौंदर्य प्रसाधन याचा उपयोग करावा किंवा ब्युटी पार्लरला जाऊन यावं, सगळंच काहीतरी असंच आपल्याप्रमाणे करत असता, किंवा नवीन क्रीम आली आहे ॲडव्हर्टिजमेंट टीव्हीवरती आणि मग आपण ही क्रीम विकत घेऊया, आपण अजून सुंदर दिसू. हे तुम्ही करू शकता, पण लोकांना कळतं की ही खोटी सुंदरता आहे. जी सुंदरता खरोखर त्यांना पाहायची असते ती तुमच्या आतमध्ये आहे. आणि आपण ह्या परिवर्तनाच्या यात्रेत सगळे एकत्र वाटचाल करत आहोत. त्यावेळेस आपल्याला शिकायचं आहे की सुंदरता आपल्या आतमध्येच आहे आणि त्याला शोधायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. आणि काय करायचं आपल्याला, तर आपल्या आतमध्ये तुम्हाला जे पण कुठे आतमध्ये दुर्गुण दिसतात, वाईट गुण दिसतात, त्यांचा त्याग करायचा आहे, त्यांच्यापासून दूर जायचं आहे. जे मत्सर असू दे किंवा द्वेष, तिरस्कार, सतत चिंता जे लागून राहते, दुखी मन सतत, या गोष्टींपासून आपल्याला दूर जायचं आहे, त्यांचा त्याग करायचा आहे आपल्याला. आणि कुणाचा आपल्याला गुण अंगीकारायचा आहे तर तो आध्यात्मिक गुण, आध्यात्मिक मूल्य, आपल्याला त्यांचा स्वीकार करायचा आहे, त्यांना आपल्या जवळ घ्यायचं आहे. आध्यात्मिक मूल्यांना, चांगल्या गुणांना प्रेम करा, करुणाभाव राहू द्या, मैत्री भाव राहू द्या, लोकांचं कल्याण व्हावं, हा भाव आपल्या आतमध्ये सदैव असावा. जेव्हा तुम्ही असं राहता तेव्हा आपोआपच तुमच्या आतमधील आंतरिक सुंदरता तुमच्या बाहेरील सुंदरतेवरती हावी होते. आणि तेव्हा तुम्ही पाहाल की तुमच्या आतमध्ये कसा बदल होतो, बाहेरील जगात कसा बदल होतो. तुमच्या मेंदूमध्ये, डोक्यामध्ये जी सुंदरता आहे ती आपल्याला पुसून काढायची आहे आणि हृदयामध्ये जी सुंदरता आहे त्याला बाहेर काढायचं आहे. ती सुंदरता लोकांपर्यंत पोहोचू द्या, हाच आपला एक प्रामाणिक प्रयत्न इथे आहे. तर जेव्हा हे घडत असेल तेव्हाच तुम्ही सत्य पाहू शकता. लोक तुमचं ऐकतील, तुमच्या जवळ येतील. कधी जेव्हा ही सुंदरता पूर्णतः एका फुलासारखी उमलून छानपैकी लोकांपर्यंत पोहोचते, एक सुवास म्हणून, एक आकर्षक व्यक्तिमत्व म्हणून, ते होण्यासाठी तुम्हाला सुरुवातीलाच आजपासून आपल्या आतमधील जे सद्गुण आहेत त्यांना बाहेर येऊ द्या. आणि ह्याच्यावरतीच आधारित आजचं सूत्र आहे. आणि सूत्र आपल्याला सांगतं, दुःखी कुरूप. दुःखी कुरूप म्हणजे आपण किती दुःखी आहोत, सदैव सतत आपण चिंता करत आहोत, त्याचा परिणाम काय होतो, तर आप कुरूप दिसायला लागतो, आपण सुंदर दिसत नाही, त्याच्यापासून फार दूर जातो आपण.
दुखी कुरूप सद्गुणी स्वरूप. म्हणजे जेव्हा सद्गुणाचा भाव आपल्या आतमध्ये असतो, सद्गुण, आध्यात्मिक गुण, तेव्हा आपोआपच आपण स्वचा अनुभव करतो, स्वरूप आपण होतो. आणि स्वरूप कसं आहे तर सुंदर आहे. त्याची तयारी आता आपल्याला करायची आहे की जे पण आपल्याला वाटतं आपल्या आतमध्ये वाईट आहे, चुकीचं आहे, त्याच्यापासून दूर व्हावं आणि जे चांगलं आहे त्याच्या आपण जवळ जावं. हेच आजचं सूत्र आहे आणि सगळ्यांनी समजून घ्या. शेवटी जाता जाता एक अजून एक शिकवण आपल्या सगळ्यांसाठी सांगतो. सुंदर व्हायचं असेल तर तुम्ही स्वतःला जसे आहात, जसे तुम्ही दिसता तसंच पूर्णतः स्वीकार करा. सगळंच तुम्हाला छान एक सकारात्मक विश्व दिसेल, सुंदर विश्व दिसेल. तर आपण पुन्हा पुढच्या आठवड्यात एक नवीन विचार घेऊन भेटू, एक नवीन सूत्र घेऊन भेटू. आपल्या सगळ्यांचंच कल्याण हो, आपल्या सगळ्यांचंच मंगल हो. नमस्ते.